वस्त्रनगरीबरोबरच खो खोची पंढरी अशी ओळख असलेल्या इचलकरंजी 24 ते 27 मार्च या कालावधीत शासनाच्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. इचलकरंजी येथील विठ्ठल रामजी शिंदे विद्या मंदिर क्रमांक 21च्या पटांगणावर ही स्पर्धा होत असून या निमित्ताने इचलकरंजीकर क्रीडा रसिकांना सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे क्रीडानगरीत खो खोचा थरार पाहण्यास मिळणार आहे, अशी माहिती स्पर्धा समितीचे उपाध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यातील खो खो खेळाडूंना राज्य स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळावी या उद्देशाने शासनाच्या वतीने कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. सन 2024-25 मधील या स्पर्धेचे आयोजन माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्या प्रयत्नाने इचलकरंजीत होत आहे. इचलकरंजी नगरी ही खो खोची पंढरी म्हणून ओळखली जात असल्याने भव्य आणि दिव्य आयोजन करण्याचा निर्णय पालकमंत्री तथा अध्यक्ष नामदार प्रकाश आबिटकर यांच्या स्पर्धा आयोजन समितीने घेतला आहे. स्पर्धेचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धा शुभारंभपूर्वी महात्मा गांधी पुतळा ते क्रीडांगण खेळाडूंची भव्य रॅली काढण्यात येणार आहे. स्पर्धेचे स्वागताध्यक्ष माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे आहेत. स्पर्धा सकाळी 7 ते 10 आणि सायंकाळ 4 ते 10 या कालावधीत खेळली जाणार आहे. या स्पर्धेत खुला पुरुष व महिला गट तसेच किशोर व किशोरी वयोगटातील एकूण 40 संघांचा समावेश असणार आहे. स्पर्धेसाठी विठ्ठल रामजी शिंदे प्रशालेच्या पटांगणावर 4 मैदाने तयार करून घेण्यात आली आहेत. क्रीडा रसिकांसाठी बैठक गॅलरीची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धेत खेळाडू, संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक असे 1000 खेळाडू तसेच स्वयंसेवक, तांत्रिक अधिकारी, शासकीय अधिकारी, संघटना पदाधिकारी आदींचा सहभाग असणार आहे. खेळाडूंची राहण्याची व्यवस्था अग्रसेन भवन, तेरापंथी भवन, महेश सेवा समिती, दादावाडी भवन, नामदेव भवन, गायत्री भवन या ठिकाणी करण्यात आली आहे. प्रेक्षक गॅलरीना कैलासवासी मल्हारपंत बावस्कर, कैलासवासी सदाशिवराव सुलतानपुरे आणि हिंदूराव कौंदाडे अशी नावे देण्यात आली आहेत. स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या संघासह सर्वोत्कृष्ट खेळाडूंना तब्बल 31 लाखाची रोख पारितोषिके कैलासवासी भाई नेरुरकर चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तर सहभागी खेळाडू, संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक, स्वयंसेवक, तांत्रिक अधिकारी इत्यादींनी आयोजन समितीमार्फत ट्रॅकसूट तसेच भेटवस्तू वाटप करण्यात येणार आहे. स्पर्धा आयोजनातील तांत्रिक बाबीची जबाबदारी कोल्हापूर खो खो असोसिएशन यांच्याकडे सोपविण्यात आली असून महाराष्ट्र खो खो असोसिएशन व विदर्भ खो खो असोसिएशनचे सहकार्य लाभणार आहे. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ 27 मार्च रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, असेही आमदार आवाडे यांनी सांगितले.
स्पर्धेची तयारी पूर्ण झाली असून आयोजनाची जबाबदारी आमदार राहुल आवाडे यांनी स्वीकारली आहे. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त पल्लवी पाटील आदी लक्ष ठेवून आहेत. पत्रकार परिषदेत जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, सुनील पाटील, शेखर शहा, कोल्हापूर जिल्हा खो खो असोसिएशनचे राजन उरुणकर, प्रशांत पवार, अरुण पाटील, श्रीरंग खवरे, जी जी कुलकर्णी आदी उपस्थित होते.